हे ऐको, हॅलो हॅलो. <laughs> तर हे बघा, एवढा आणि एवढा एवढा आपला कांद्याचा स्टॉक आहे यावर्षी. आहे किती आणलं तर तीन गोण्या ना, चाळीस चाळीस किलोच्या तीन गोण्या आणल्या होत्या. तर आता एवढा कांदा आहेत. आणि जर आता हे कांदे जर नसते घेतले तर मग पावसाळा संपला का जास्त भाव होतो. किती, शंभर रुपये किलो ना आहे, ऐंशी शंभर रुपये किलो. त्याच्यामुळे जास्त आणून ठेवायचे आणि जर खराब झाले तर असे काढायचे आणि कचरा पण काढायचा प्रत्येक महिन्याला. एवढा कचरा निघाला तेवढे थोडेसे खराब निघले प्रत्येक महिन्यानंतर एवढे एवढे. नमस्कार, मी adivasi vlogger Santosh Gire. आदिवासी जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा खूप दिवसानंतर आणि दुपारचं स्वागत आहे. दुपारचे बारा वाजलेत आणि खूप दिवसांनी यासाठी गेले बरेच दिवस झाले पुन्हा एकदा आपला व्हिडिओ नाही आला. तोच प्रॉब्लेम, घराच्या बाहेर निघता येत नाही आणि कंटेंट मिळत नाही. सो आज एक कंटेंट मिळाला, विषय मिळाला आहे, त्याच्यावरती आपण एक छोटासा व्हिडिओ बनवणार आहे. आणि इकडे माझ्या पाठीमागे बघताय ना, तर मागच्या ब्लॉगमध्ये आपण जो भात पेरताना व्हिडिओ बघितला ना, तर तो हा आहे. ऑलमोस्ट एक चार चार इंचच्या आसपास ना भात वाढून आलाय. आणि सध्या मी इकडे चाललोय, ही आपली भात शेती. इथं आपला भाऊ आहे, ट्रॅक्टर लावलाय आपला ट्रॅक्टर. तर शेत नांगरायला घेतले त्यांनी. आणि खेकडाचा बीड आहे, किरवे मुठे त्याचा बीड आहेत. आणि या बांधाला आणि या बांधाला बरेच आहेत. तर भात जेव्हा लावतो ना तेव्हा इथला भात काहीच नाही ठेवत, सगळा खाऊन टाकतात. आणि इकडे ट्रॅक्टर लावला आपल्या भावाने, आवाज येत आहे.
सुरुवातीला ना हे बघा, हे शेत नांगरून घेतली ती, तर त्याला चिरण म्हणतात. एक पहिला चिरला होता, पण यावर्षी पाऊस असा पडला नंतर उघडून गेला ना, त्याच्यामुळे गवत जास्त झालंय. हे बघा सगळं हिरवं दिसतंय. हे पण नांगरेलं होतं पहिला, पण गवत जास्त झालंय, त्याच्यामुळे दुनायला घेतलंय, म्हणजे डबल फिरवायला घेतलंय ट्रॅक्टर त्याच्यावर. सिंगल केला ना तरी आता बरा होईल, नंतर परत जेव्हा आपण भात लावू ना तेव्हा मस्त चिखल होईल. आता शेतात ना किरव्याने पिलं सोडलेत आणि हाईट एक पिलं आहे बघा. हा बघा, ए ए ए हे बघा किरवा. हे लहान किरवे ना ठेवता पण येत नाही, मारून पण टाकता येत नाही. ठेवले तर भात खातील, तर काय समजा बारीक पिल्लं आहे, मारता पण येत नाही. मला वाटला होता का एक दोनच म्हणजे पो हे असतील किरवे बारके, आम्ही त्याला पोक्या म्हणतो <laughs> लहानपणापासून. तर त्या तिथे एक निघाला होता, परत तिथे अजून एक आहे. आणि हे बघा इथं अजून एक आहे. हा बघा, ए चावू नको ना तिकडं. आणि हाईट आहे बघा अजून एक, हा थोडा मोठा आहे साईज याची. हे बघा जा धावा, हे बघा गेला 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 गेला. आणि चिखलात उभा आहे, तर पाय हा ना जास्त आतमध्ये गेला ना दुखतोय, परत वरती काढता नाही, एक साईड चालायला लागतंय. हे निघाला होता ना एक, तर ते लहान किरवे निघालेत ना, ते उचलायला येतात हे कावळे. ए भेटला भेटला, उचलला पळाला. व्हिडिओ शूट व्हिडिओ शूट करायला चिखलात शिरलो तो, पण पायच उचलत नाही. एक अर्धा अर्धा एक फूट गेला असेल खोलात मग चिखल, आणि चालता येत नाही. पाय अटकला का, ओ पाय अटकला का दुखतोय. अर्धा तास लागला असेल सिंगल मारायला, आणि डबल मारायची गरज नाही आमच्या ट्रॅक्टरला, सिंगल मध्येच काम होऊन जाते.
बेकार पाय दुखतोय. सो आता इकडचं काम तर झालं आपलं. प्रत्येक शेतात ना असा गवत नाही उगवत. हे बघा, याच्यात एकदम कमी आहे. त्याचं कारण काय माहिती आहे का? हे बघा, जेव्हा शेतात जेव्हा पाणी जर तुंबलेलं असतं ना, भरलेलं असतं, तर मग एकदा नांगरल्यानंतर पाणी जर तुंबला तर मग गवत उगवत नाही आणि याच्यात पाणीच राहत नाही ना, कोरडी जागा राहते, पाऊस पडत राहतो, कोरडी जागा राहते, त्याच्यामुळे गवत उगतंय आणि याच्यात नाही. सो याच्यात ट्रॅक्टर नाही आपण घालणार, फक्त याच्यातच घालणार आहे. हे गवत जास्त आहे, हे डायरेक्ट भात लावण्याच्या टायमाला पण होऊन जाईल. ते एक हे एक मग झालं. या ठिकाणी इथे तुम्हाला जे पानं दिसत आहेत ना, हे आणि हे, तर हे आपले काय बा ऐ काय हां रताळ्याची पानं आहेत, रताळ्याच्या वेली, तर त्या कट करायला घेतल्या, त्या कट करून लावायच्या आहेत. आणि हे बघा ही गोणी ना, तर दुसऱ्या गावातून आणल्यात, आमच्याकडे यावर्षी नव्हत्या. संगीता गेलती ना भाजी घेऊन विकायला, तेव्हा मग दुसऱ्या गावातून जाऊन घेऊन आलो. तर एवढ्या तोडल्यात, अजून काल तोडल्या त्या लावल्या, आता एवढ्याशाच बाकी आहेत, थोड्याशाच यंदा. सो त्या लावायच्या आणि मग पावसाळ्यात विकायला. व संगीता घेऊन जाते विकायला. ऐ <laughs> आपण ना ज्या रताळाची वेली लावतो ना, त्या काय म्हणजे एवढ्या असं आहे नाही का जास्त एकदम शेती करायची भरपूर, तर मोजक्यात लावतो थोड्याशा ओपायला आणि थोड्याशा खायसाठी. त्याच्यामुळे आपण काय असं व्यवस्थित नाही लावत. जर कोणी जर शॉर्टकटमध्ये जर मध्ये रताळ्याची जर शेती करायची असेल ना, तर वेली शोधायच्या आणि बघा कशी लावायची तुम्हाला सांगतो. हा इथं जॉईंट असतो, इथून एका पान निघाल राहते, तर हा पान इथं वरती थोडं सोडायचा आणि खाली थोडं सोडायचा आणि इथं कट करायची. म्हणजे मग काय आपलं इथं ना इथूनच जेव्हा मुळ्या मुळ्या फुटतात, तर ह्या मुळ्या यालाच याला रताळे लागतात, तर त्या मुळ्या पण कट करून टाकायच्या, म्हणजे मग नवीन चांगल्या फुटतील. आणि ही थोडी वरच्या जागा अजून कट करायची, परत मधोमध ठेवायचा आणि एवढी कट करायची अशी. ही बघा एवढे एवढी धरली पाहिजे, म्हणजे मग ना वरचं घे, म्हणजे मग काय पान पण राहतंय आणि ही वेल आहे ना ती पण राहते. सो इथं मग इथं खालीच इथूनच परत मुळ्या फुटतील आणि त्याला मग रताळे लागतील. तर शॉर्टकटमध्ये रताळे शेती आहे, जर कोणाला मोजक्या किंवा खाण्यासाठी जर माहीत नसेल, बहुतेक सगळ्यांना माहीत आहे, पण जर कोणाला माहीत नसेल तर करू शकता. तुम्ही बगीच्यात आपल्या शहरातील लोकांना याच्यात वृंदावन नाही का तिच्यात पण लावू शकता. आणि एक तीन महिने लागतात हे रताळे वाढायला. पाया उभा राहायला लागायचं ना गबे. थोड्या वेळापूर्वी जे रताळ्याच्या वेली कापल्या ना, रताळे स्वीट पोटॅटो गोड बटाटा, त्याच्या वेली कापल्या तर त्या लावायच्या आहेत. आपला हा घर पाठीमागं, घराच्या जस्ट पाठीमागच्या बाजूला लावायच्या आहेत. आणि या इथं बघा एक लावल्यात अर्ध्या, आता बघसाल तर जसं काय कोमीतून गेल्या, मरून गेल्या त्या, पण त्या आता वा काल लावल्यात ना, ते हळूहळू हळूहळू धरतील, जीव घेतील. आणि आमची मंडळी मला पाय दुखत आहे ना, पोंडवडाय सांग ना हो. हा
अहो तुम्ही पाया जाऊ नका.
हा गपे अ जय. तर एक दोन तीन चार, हे चार काल पोंड वडले. पोंड म्हटले, पोंड म्हणजे माती गोळा करून ठेवले. आणि हा पाटग पोंड. आणि इकडं आता अजून एक पाच सहा किती आहेत आपल्या घरचे हेली? हां, तर आता तेवढ्या लावायच्या आहेत. मग एवढं दोन वडान बाद झाला. मग तोपर्यंत कापून घेऊ ना आधी हेली.
नको जायला घरी जायला लागलं,
कोणाला घरी जायचं आहे काल?
काल जायला लागलं लोकांनी जेवणात यायला
हां हां, इकडे घरी जायचं आहे असं. मग सांग गावात जायचं आहे. काय मडे, हे मडेनच लावला ना? अहो हे खालच्या बाजूला नाही लावायचं हो. तुम्हाला सांगला तीन तीन लावू नका, दोनच लाईन लावता नाही ऐकता तुम्ही.
मरद कोण कोण वडलं
या अहो पण मग एवढा दाट लावला तर काय वाटतील?
काय करता
कोण नाही वडवत व
पोट नाही वाटतं मग लावू नका ना तेवढ्या, थोडा कमी लावा. चिन्हफर
गुंटीचा आणेल त्या ह्या झाल्या त्या येडल्या म्हणजे आता आपल्या कापल्या का ताज्या राहते.
ताजा आणून त्या ठेवल्या गोणीत.
याला दोन तीन दिवस झालं पिशेत गुंडून ठेल मी तिकून आणेल त्या नरम होऊन राहिल्या याले.
आम्ही पण लावल्या होत्या, पण उन्हाळ्यामध्ये दुसऱ्यांच्या गुराने खाऊन घेतल्या. किती दिवस झाला हो नांगरून?
कवा आणि त्यान कवा गेले कसं
परवाचे दिवस परवा दिवस
हां, दोन दिवस झाले ना.
पहा परवा दिवशी.
दोन दिवस झालं, दोन दिवस झाला होता नांगरून ठेवली ती. त्याच्यावर पाऊस पडून गेला दोन तीन वेळा. तर मग आता माती चिकाट झाले, तर ती असे व्यवस्थित वळता येत नाही. मातीचा बेड म्हणतात, आम्ही त्याच्याकडे मातीचा पोंड म्हणतो. बराच वेळ झाला फिरवतो पायावर, त्याच्यामुळे आता पाय दुखतो. तर यांना आता पोंड वढून देऊ. वढून म्हणजे ते वळतील तोपर्यंत अजून किती तास ला एखादा तास लागेल ना अजून पोंड वडायला. हां, तर एखादा एखादा तास अजून लागेल एवढा पोंड वडायला. तर तोपर्यंत मग घरी जाऊन आराम करू, तोपर्यंत तुम्ही पोंड वडा, बरोबर ना? मस्त, एक नंबर. चला तर पण थोडा आराम करतो, तुम्ही पोंड वडा, मग लावायला असताना परत येऊ. बस झाला काल जीवकडी ते वल्ला वल्ला झालाय थोडा. मडे थोड्या लावल्या
या लायल्या झाल्या
झाल्या.
थोड्या राहिल्या
हम्म, पाच चिखल झाला आहे,
उड्या मारे मग काय नको सांगिता ऐ बघू उद्याला
बस झाला.
नाही ना.
थोडा कळकळ काय
ती त्यालाच वडून ठेवाय पाहिजे मा.
अहो ती चिखलाचं कुठं वडीत
अहो चिक <laughs> तू चोडीत आहे का?
मला फोटो कर.
फोटो काढ ना, उठ लवकर चल.
मला वाटत
पप्पा लाग मार ना. जय पूर्ण चिखलात माखून गेलाय, उठ लवकर.
नको.
उठ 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 उठ. हा मग तिकडे बघू, एक एक काडी द्या. वरतून थोडी जागा सोडली आणि खालून तर ही लांब जागा आहे ना, ही जमीन अशी टोचायची. मड्या तो आपल्याला टोचून दाखवेल. जरा एक मिनिट मडे.
हा या अशा अशा टोसा तुकडं पाडायचं त्याचं.
हा कसे टोचल्या बघू. एवढ आणि एवढं दाटकाला लावल्या.
अच्छा तुकडं होती जगता का नाही म्हणून म्हणून दे जगता का नाही ते तुकडे
हा सगळ्याच सगळ्या जगतील का नाही माहीत नाही ना, ना हो.
नाही.
हां सगळ्या जगतील का नाही माहीत नाही, त्याच्यामुळे मग जास्तीच्या लावून दिल्या.
झाड लावल्या
ऐ लाव ना पटकन, घे ना पटापट लावून, पाऊस गेलाय. तू तू तर लाव ना, तुझं तुझं काम कर.
काल लावेल ना आता उद्याचा आवड्याचा चालेल.
केवढं राहिल्या? वखदा ओगदा या गावातून ना आपल्या मावशीकडून जेवढ्या रताळ्याच्या वेली आणल्या त्या तेवढ्या लावल्या.
सफेद राहत आहे,
त्यांच्याकडच्या म्हणजे सफेद ना, हां त्या त्यांच्याकडून आणल्या त्या सफेद आहेत आणि आपल्याकडे आहेत त्या लाल आहेत.
सफेद आहे. हा आहे.
म्हणजे त्या खायला दोन्ही वाटतं गोड राहतात, पण एकाला कलर नाही राहत सफेद याला. आणि आपल्या अजून त्यांचे दोन होतील. आपण जागा झाली ओली, पाऊस पडून गेला एवढ्यात, तर त्याच्या त्याच्यावर परत ट्रॅक्टर फिरवायला लागेल आणि परत ते जागा नरम करायला लागेल आणि तेव्हा पोंड ओढायला लागेल, कारण तो ओला येत नाही. ओके, तर आपली ना शेतं नांगरून झालेत हे बघा. तर पाणी साचून राहिलं पाहिजे जेणेकरून परत गवत उगवणार नाही म्हणून ना दगडी लावून घेतल्यात आणि थोडं पाणी साचून राहील. पण या शेतात बिलकुल पाणी नाही साचत, कारण तिकडे खालच्या बाजूला खूप जास्त बिडा आहेत, होल आहेत, तिथून पाणी निघून जाते. सो मित्रांनो, असा होता आपला हा छोटासा व्हिडिओ. ॲक्च्युली काय आहे ना, जास्त दिवस जर व्हिडिओ जर बनवला नाही ना तर आपला यूट्यूब करून ना चॅनल जरासा म्हणजे डाऊन होतो, त्याच्यामुळे मध्ये मध्ये व्हिडिओ बनवायला बनवत राहायला लागतात. कारण तर पूर्ण वर्षभर आपले व्हिडिओ म्हणजे हां बरोबर वर्ष झालं असेल, बावीस जुलै बावीस जूनला ॲक्सिडेंट झाला होता, तर वर्षभरात म्हणजे बरेच कमी व्हिडिओ आले, त्याच्यामुळे मग आपला चॅनल ऑलरेडी डाऊन आहे तो. सो मध्ये मध्ये जसा वेळ मिळेल, वेळचा विषय नाही, जसं आपल्याला कंटेंट मिळेल एखादा विषय तर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. कारण तर कसं आहे, रोज रोज तेच तेच व्हिडिओ टाकण्यात मजा नाही, काहीतरी बघायला पण मिळालं पाहिजे, तुम्हाला पण बघायला काहीतरी वाटलं पाहिजे. सो कसा वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. आदिवासी जीवनाचे असेच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील, पुढे नक्कीच जास्त वेग विविध असे वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब पण करा, आपल्या नातेवाईकांना पण सांगा. काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.